Hello friends, good morning. तर मी Sushma Undirwade स्वागत करत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, सकाळ सकाळ माझी सर्व कामं उरकवण्याचं काम चालू होतं. आणि इकडे बघा, आज ना मला इतकं सांगायचं आहे, मोहिनी हजारे ताई यांच्याबद्दल बोलायचं आहे. त्यांच्याबद्दल काय बोलायचं म्हणजे की माझ्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या म्हणजे की मोहिनी हजारे. खरं सांगायचं झालं, लहानपणापासून त्यांची जे लाईफ आहे, ते जसे जगत आहेत, जसे वागत आहेत, त्यांच्याशी जे घडते आहे ते सगळं काही मला म्हणजे की लहानपणापासून ज्या वयात आपल्याला म्हणजे कोणत्या मुलीला अक्कल नसते त्या वयापासून मी बघत होते. कारण की माझ्या बी घरी मी ना माझं जो स्ट्रगल लाईफ आहे ते बघितले होते. माझे बी पप्पा ड्रिंक करायचे आणि ज्यांच्या घरी ड्रिंक करणारे व्यक्ती असतात, एकच म्हणायचं असते की ड्रिंक करा पण शांत बसा, पण तमाशे करणारे जे लोक असते त्याच्या घरी कधीच सुख मिळत नाही. तसंच मोहिनी हजारे ताईच्या पण लाईफमध्ये होतं. त्यांचे व्हिडिओ बघून त्यांनी जसे म्हणजे की त्या सगळ्या गोष्टींना फेस करून समोर निघून जात होत्या. त्या सर्व गोष्टी मी स्वतःच्या माइंडमध्ये ऑब्झर्व करायची की नाही, आपल्याला पण इथं करायचं आहे. जसे त्यांना सपोर्ट मिळत आहे यूट्यूबवरून, तेव्हा नवीन नवीन म्हणजे नवीन नवीनच यूट्यूब होता, म्हणजे त्याच्यावर बहुतेक टिकटॉक बंद झालेलं होतं. आणि टिकटॉक बंद झाल्याच्यानंतर जे टिकटॉकचे म्हणजे जे क्रिएटर होते ते सगळे यूट्यूब, इंस्टाग्राम याच्यावर डिवाईड झालेले होते. तर इकडे बघा, आता म्हणजे यूट्यूब, इंस्टाग्रामवर आले तर त्यांची म्हणजे पॉप्युलॅरिटी आणखी वाढणार ना, आणि त्यांचे जे म्हणजे फॅन फॉलोविंग होतात आणखी वाढत जाणार. सर्वांना आपल्याला कसं लोकांना तमाशा बघायला खूप आवडते. तर रोहिणी हजारे ताई आपली रियालिटी जे असते ते यूट्यूबवर मांडत होती. त्यांनी इतक्या डिप्रेशनमध्ये गेले होते मधामध्ये. खरं सांगायचं झालं तर त्यांचे व्हिडिओ बघून आम्हीच डिप्रेशनमध्ये जायचो, कारण की खरं काय खोटं काय असंच असायचं. आणि मी पण एकदा कमेंट केलेली होती, तर त्याच्यातून एक ताईंनी म्हणजे त्यांच्यावर लिगली ॲक्शन पण घेतल्या गेलेल्या होत्या. पण माझी तेव्हा 12वी होती बरं का, मी जास्त काही करू शकत नव्हते. माझ्यावरही ॲक्शन घेतील अशी धमकी पण आलेली होती. आणि ते जे बाई मोहिनी हजारे ताईंवर लिगली ॲक्शन घेतलेली होती, तीच बाई मला पण म्हणायची. मी फक्त सहज कमेंट केलेलं होतं आणि त्या कमेंटवरून त्या मला म्हटलेल्या होत्या. म्हणजे बघा, कमेंट आणि इतका म्हणजे की यूट्यूब इतका हे झालेला आहे, जे आपली व्यक्ती असते त्यांना पण आपण म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, त्यांना पण आपण असे कमेंट करू ना, कमेंटच्या माध्यमातून सांगू शकणार नाही. कारण की जळणारे व्यक्ती इतके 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 भरून राहतात ना, आपण जर समोर जात असला ना, आपल्याच फील्डमधले, आपल्याच याच्यातले लोक आपलं पाय खिचण्याचा प्रयत्न करतात. तर तसंच मोहिनी हजारे ताईच्या पाठीमागे कुणाचाच आधार नाही, कुणाचाच नाही. खरं सांगायचं झालं तर त्यांचं पहिलं लव्ह मॅरेज होतं, पहिलं लग्न केले, पण त्यातही त्यांना धोकाच मिळालेला. मग तो तुटला, दुसरा पुनर्विवाह झाला, पुनर्विवाह झाला, त्याच्यातही त्यांचा तसंच झाला. कारण की नवरा बरोबर नाही, काही असो, आपल्या घरी पैसा नसला तरी नवऱ्याचं सुख मात्र हवं आहे, तसं त्यांना काहीच नव्हतं. नवऱ्याचं सुख अजिबात मिळालं नाही मोहिनी हजारे ताईंना. म्हणजे प्रत्येक मुलीच्या मनात फिलिंगा असतात, तसं त्यांच्याही मनात फिलिंगा होत्या. पण काय सांगायचं झालं, त्यांच्या नशिबात ते नव्हतं नवऱ्याचं सुख.
तर ते नाहीच मिळालेलं आहे. दोन्ही नवऱ्याचे दोन मुलं होते, त्यांचा सांभाळ कसं, ते नवरे झाले म्हणून ही एक आई झाली, आईलाच करावं लागतं सर्व काही. ते जर टाकून देत असतील तरी आई आपल्या मुलांचं सांभाळ ती करत असते. तर तशाच मोहिनी हजारे ताई, त्यांच्यावर कितीतरी म्हणजे अशा कितीतरी गोष्टींना फेस करून ते समोर गेलेले आहेत, इतक्या स्ट्रॉंगनेस दाखवलेले आहेत. त्यांना बघून प्रत्येक प्रत्येक बाईला एनर्जी मिळते असं मला वाटते, कारण की मी ना स्वतः पण अनुभवलेलं आहे प्रत्येक गोष्टीत. नाही, मोहिनी हजारे ताई एकटे असून करू शकतात तर आपण तर आता आपली वय आहे, आपण करू शकतो. मोहिनी हजारे ताई करू शकते तर आपण का नाही? हा एकच आपल्या माइंडमध्ये एक विचार यायचा. तुम्हाला खोटं वाटत असेल ना, त्यांची जे स्ट्रगल लाईफ आहे खालचे सर्व स्क्रोल डाऊन व्हिडिओ करून बघू शकता. खरं सांगते, ते इतके म्हणजे इतके स्ट्रॉंग आहेत का मी जितकं सांगत आहे ना त्याच्यापेक्षा डब्बल तुम्हाला दिसेल. तर जा पटकन, जा पटकनशीर जा आणि त्यांच्या चॅनलला भेट द्या. त्या इतक्या म्हणजे त्यांच्यातून त्यांच्या चॅनलवर खूप काही आपल्याला शिकायला भेटते. ज्या गोष्टी तुम्ही बोलत नसाल त्याही गोष्टी, म्हणजे जे व्हिडिओ काढून बोलू नाही शकत त्यांनाही म्हणजे बोलायला शिकायला येते. त्यांच्या आयडीवरूनच मी इतकं बोलायला शिकलेली आहे. कसं बोलायचं, लोकांशी कसं वागायचं, कसं राहायचं, हे सगळं मोहिनी हजारे ताईंच्या ह्याच्यातून शिकायला मिळालेलं आहे. खरं सांगायचं झालं, मला ब्लॉगिंग व्हिडिओ जमत नव्हते, पण त्यांच्या ह्याच्याहून मी स्वतः काढायला बसलेली आहे. पहिले तर म्हणजे मला इंटरेस्ट तर होता रील्स बनवणे, व्हिडिओ बनवणे, याच्यात ॲक्टिंगच्या ह्याच्यात मला खूप इंटरेस्ट, पण ते करू शकत नव्हते, कारण की कोणाचाच आधार नाही, कसं करायचं, काय करायचं, काय सांगणार, म्हणजे कोणीच सांगणार नाही. पण मग त्यांच्या ह्याच्यावरून मला समजला की नाही, अशा नसा आहे बा. ते जसे आपले सांगत गेले, जसं त्यांना पेमेंट मिळत गेला, जसं त्यांच्या ते कोणतं काम न करता म्हणजे यूट्यूबकडून त्यांचं जसं फायनान्शियल प्रॉब्लेम दूर होत होत्या, तसंच मला वाटायचं की नाही, हे बाई करू शकते, आपली घरची फक्त रिॲलिटी सांगत आहे, तर मग आपण का नाही, आपण बी करू शकतो. आपल्या बी घरची परिस्थिती तशीच डाऊन आहे, आपण पण काही ना काही करू शकतो. पण तेव्हा त्यावेळेस मी काही करू शकलेले नाही. आणि आता माझ्या सासरही तसंच आणि माहेरही तसं. फक्त माहेरी एवढंच होतं की माझ्या पप्पांचं म्हणजे थोडं बहुत टेन्शन राहायचं ना. आता सासरी म्हणलं तरी कसं आपण मिडल क्लास लोक आहोत, लो कॉलेज म्हणजे लो याच्यातले लोक आहोत, पैसेवाले नाही, काही नाही, फायनान्शियल प्रॉब्लेमशी आपल्याला सामना करावाच लागतं. तर मला वाटते की घरी बसून राहण्यापेक्षा आपण काहीतरी करायला हवं.